Ranragini_News मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आझाद मैदान मुंबई येथे हजर आहोत. आज आसपास पाहतोय आपण की अनेक मंडप आहेत, अनेक ठिकाणी आंदोलनं चालू आहेत, परंतु इथे एक महिला आहे जी उन्हामध्ये बसलेली आहे. तर आपण जाणून घेऊया यांचं नेमकं मत काय आहे ते. अ, ताई, आपण उन्हामध्ये बसलेले आहात, काय कारण आहे की तुमच्या काय मागण्या आहेत?
मी अ, धुळ्याची आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील अन्यायग्रस्त आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी जे आदिवासी असूनही या महाराष्ट्रामध्ये त्यांना जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र मिळत नाही आणि त्यांना ते मिळावं एकोणीसशे पन्नासच्या कोळी नोंदीवरून ग- निवासाचा पुरावा ग्राह्य धरून त्या आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी यांना विना अट तात्काळ सुलभपणे जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळावे यासाठी गेल्या पंधरा दिवसापासून आझाद मैदानवर येथे अ, हे कुऱ्हाड मोर्चा आंदोलन सुरू आहे. तीन मार्चला भव्य असा मोर्चा आमचा आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळ्यांच्या वतीने इथं आयोजित करण्यात आलेला होता, परंतु तरी शासनाने दखल घेतली नाही म्हणून हे धरणं आंदोलन मी सुरू केलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने आमचा आदिवासी समाज आम्हाला उन्हातान्हामध्ये बसून जंगल लाकडं तोडून शेती मज मोलमजुरी करून आमचा उपजीविका करत असतो, त्याचप्रमाणे आज आंदोलनसुद्धा आम्हाला उन्हात बसून करावं लागतं आहे. आणि ऊन खा आंदोलन आता मला सुरू करावं लागलं, कारण की पंधरा दिवसापासून आझाद मैदानावर बसलेलो आहे. आमची एक मागणी एकच आहे की माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट व्हावी, परंतु इथं आल्यावर असं लक्षात येत आहे की मुख्यमंत्री साहेब कोणालाच भेटत नाही. आज जनतेचे लाडके मुख्यमंत्री म्हणवले जातात माननीय देवेंद्र भाऊ फड फडणवीस. तुम्ही लाडक्या बहिणींसाठी तुम्ही योजना सुरू केल्या, मान्य आहे आम्हाला, तुम्ही लाडक्या बहिणींसाठी चांगलं हे केलेलं, परंतु आज लाडक्या तुमच्या आदिवासी बहीण म्हणून मी आपणास विनंती करते, आमची मागणी काय, एकच साधी सोपी मागणी आहे लोकशाहीला धरून जो आमचा हक्क आहे, आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळी जे अनुसूचित क्रमांकामध्ये अठ्ठावीस एकोणतीस तीस क्रमांकावर आहेत, परंतु ते आदिवासी असूनही आम्हाला वारंवार प्रांताधिकारीकडून जात पडताळणी समित्यांकडून त्रास देण्यात येतो. आमच्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी देखील प्रमाणपत्र भेटत नाही. जर तुम्ही आम्हाला शिक्षणासाठी जर सुलभपणे प्रमाणपत्र वैधता प्रमाणपत्र देणार नसाल तर आदिवासी वाल्या कोळ्याची कुऱ्हाड हातात घेऊन दरोडे टाकायची परवानगी द्या. या आंदोलन या घोषणाने आम्ही इथं बसलेलो आहोत आणि वेळोवेळी चाळीस वर्षापासून आमचे आंदोलन संघर्ष सुरू आहे, परंतु न्याय मिळत नाही. आज शेवटचं एक कुऱ्हाड मोर्चा आंदोलन आमचं सुरू आहे आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना हात जोडून विनंती करते की आमच्या आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळ्यांना न्याय द्या. एक फक्त या अधिवेशनात जी आर काढून आमचा प्रश्न सोडवा, जो लोकशाहीला धरून आहे, जो आमचा हक्क आहे, एवढीच आम्ही मागणी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय राघोजी, जय झलकारी, जय वाल्मिकी.
आता तुम्ही आता इथं उन्हामध्ये आता कधी कधीपर्यंत बसणार आहेत?
जोपर्यंत मुख्यमंत्री साहेबांकडून मला भेटीची वेळ भेटत नाही तोपर्यंत मी इथं बसणार आहे उन्हामध्ये.
जिथं भर उन्हामध्ये बाहेर तोंड काढायला नकोसं वाटतंय अशा परिस्थितीमध्ये न्यायासाठी अ, ताई इथं बसलेले आहेत. लाडकी बहीण योजना राबवणाऱ्या मुख्यमंत्र्यांना ह्या ताईची खरंच दयामाया येते का, ते त्यांना भेटीची वेळ देते का, हा प्रश्नाचं हा मोठा प्रश्न उपस्थित आहे. तर पाहूया अ, मुख्यमंत्री साहेबांचा काय निर्णय असेल ते. Ranragini न्यूज, बार्शी.